व्यापारी महिलेच्या विनयभंग प्रकरणात अहिल्यानगर शहरातील कोतवाली पोलीस स्टेशनने अठ्ठेचाळीस तासात कोर्टात दोषारोपपत्र दाखल केले. अहिल्यानगर शहरातील कोतवाली पोलीस स्टेशन हद्दीत एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेचार वाजण्याच्या सुमारास कापड बाजारातील व्यापारी महिला राहणार गोविंदपुरा अहिल्यानगर हिचा आरोपी अजमत आसिफ खान, शाहिद फिरोज पिंजारी आणि अर्शद आसिफ खान यांनी विनयभंग करून फायबर स्टूल आणि लोखंडी खुर्चीच्या साह्यानं मारहाण करून शिवीगाळ प्रकरणी घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन तात्काळ पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती आणि पोलीस निरीक्षक प्रताप दराडे व कोतवाली पोलीस स्टेशनचे पोलीस यांनी घटनास्थळी भेट देत कोणताही कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ दिला नाही. पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या आदेशान्वये तात्काळ तपास करून दोषारोपपत्र न्यायालयात दाखल करण्याचे आदेश दिल्याने पोलीस निरीक्षक प्रताप दराडे आणि त्यांच्या पथकाने आरोपितांचा शोध घेत त्यांना ताब्यात घेऊन कोतवाली पोलीस स्टेशनला हजर केल्याने पोलीस गणेश देशमुख यांनी आरोपितांना अटक करून न्यायालयात हजर केलं आणि संबंधित गुन्ह्याचा दिवस रात्र तपास करून तपासाच्या सर्व गोष्टी पूर्ण करून आरोपींविरुद्ध अठ्ठेचाळीस तासात दोषारोपपत्र न्यायालयात दाखल केले. तर उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांनी अहिल्यानगर शहरात कोणत्याही महिलेवर कोणत्याही प्रकारचा अन्याय झाला तर तात्काळ पोलिसांना माहिती देण्याबाबत आवाहन केले. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.